श्री क्षेत्र धाकटी पंढरी नारायणगड येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत होत असलेल्या पारंपरिक दसरा मेळाव्याची तयारी सुरू झाली आहे. आपण ड्रोनच्या माध्यमातून श्री क्षेत्र नारायणगड येथील नऊशे एकरचा परिसर आपण ड्रोनच्या माध्यमातून सौजन्य सुशांत काशीद यांनी हा व्हिडिओ ड्रोनच्या माध्यमातून काढलाय. एकशे पंच्याहत्तर एकरात सभा तर दोनशे पंधरा एकर पार्किंगची सोय केली जात असून बुधवारी येथील मैदानाच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. यावेळी गडाचे महंत शिवाजी महाराज भर उन्हात भक्त मंडळींसोबत उभा होते. धाकटी पंढरी अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र नगद नारायणगड येथे पारंपरिक दसरा मेळाव्याला यावर्षी भव्य स्वरूप दिलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या मेळाव्याला विशेष उपस्थिती राहणार आहे. जवळपास एकशे पंच्याहत्तर एकरात ही सभा तर दोनशे पंधरा एकरात पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. राज्यात हा सर्वात मोठा दसरा मेळावा होण्याची शक्यता आहे. पारंपरिक दसरा मेळाव्याच्या नियोजनासाठी झालेल्या बैठकीत उपस्थितांनी वीस लाख रुपयांची देणगी घोषित केली आहे. मेळावा यशस्वी करण्यासाठी विविध टीम तयार करण्यात येत असून आता मेळाव्याच्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. मंगळवारी महंत शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीत या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे ते दिवसभर उन्हात गडावर श्रमदानासाठी आलेल्या भाविक भक्तांमध्ये उभा होते. यावेळी त्यांच्यासोबत गडाचे विश्वस्त बळीराम गवते, गोवर्धन काशीद तर मराठा सेवक हनुमान मुळीक, संभाजी ब्रिगेडचे राहुल वायकर यांचीही उपस्थिती होती.